गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण आहोत पंढरपूर गाव कामगार तलाठी कार्यालयासमोर. खरं तर आज या ठिकाणी येण्याचं प्रयोजन इतकंच होतं की या गाव कामगार तलाठी कार्यालयातील तलाठी यांच्या वतीने पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये इसबावी परिसरातील चंद्रभागेच्या पात्रातून जो अवैधपणे वाळू उपसा होतो आणि त्याचा साठा नदीकाठच्या शेतातून केला जातो, या प्रकरणी पंढरपूर शहराचे माजी उपनगराध्यक्ष अरुण कंडरे, ठाणे स्थित पंढरपूर मूळचे पंढरपूरचे असलेले प्रख्यात उद्योजक बांधकाम व्यावसायिक अजित कंडरे यांच्यासह पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुभाष भोसले यासह अनेक जणांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. या मागचे कारण सांगितले जाते की भोसले यांच्या शेतामध्ये जवळपास आठ ब्रास वाळूचा अवैधरित्या साठा केल्याचं आढ आढळून आलं आणि कंडरे यांच्या शेतामध्ये चार ब्रास अवैधरित्या वाळूचा साठा केल्याचं आढळून आल्यामुळे सदर प्रकरणी ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. पंढरपूर शहर आणि परिसरातील वाळू चोरी हा मागील अनेक वर्षापासून सातत्याने चर्चेत असलेला विषय. पंढरपूर तालुक्याच्या भीमा नदीकाठच्या गावांमधून होणारी वाळू चोरी अनेक वेळा उघड झाली असली तरी या महसूल प्रशासनाने केलेल्या कारवाया हे हिमनगाचं टोक असल्याची टीकाही सातत्याने होत आली होती आणि याचीच परिणती म्हणून दोन वर्षापूर्वी तत्कालीन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या क समोर स्थानिक पंढरपुरातील पत्रकारांनी वारंवार पंढरपूर तालुक्यात होत असलेल्या अवैध वाळू उपशाचे प्रकार निदर्शनास आणून देण्याचा सपाटा लावल्यानंतर पंढरपूर तालुक्यातील चळे येथे केलेल्या कारवाईत सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात विक्रमी असा तेवीसशे ब्रास अवैध वाळूचा साठा एकावेळी जप्त करण्याचं महा म्हणजे पराक्रम या महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेला होता.
आज पंढरपूर तालुक्यामध्ये देखील हीच परिस्थिती अनेक ठिकाणी आहे. अनेक ठिकाणी रात्रभर मोठमोठ्या वाहनातून वाळूचा उपसा केल्याचं दिसून येतं. नुकतंच पंढरपूर तालुक्यातील चिंचोले भोसे या ठिकाणी जवळपास तालुका पोलीस ठाण्याने केलेल्या कारवाईमध्ये जे सी बी टिप्परसह एक कोटी रुपयाचे मुद्देमाल तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलेला होता. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात चिंचोली भोसे परिसरातून वाळू उपसा होत असताना, वाळू साठा होत असताना स्थानिक महसूलचे तिथले कर्मचारी, तलाठी, मंडल अधिकारी पाटील यांच्या ही बाब निदर्शनास कशी आली नाही हा प्रश्न त्या बातमीनंतर, त्या गुन्हा दाखल तो गुन्हा दाखल झाल्यानंतर वारंवार सर्वसामान्य जनतेला पडल्याचं दिसून आलं होतं. आणि असा प्रश्न अनेक वेळा या पंढरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला पडताना दिसून आलेला आहे. कारण या तालुक्यामध्ये बहुतांश कारवाई या पोलीस प्रशासनाने केल्याच्या दिसून येतं. परंतु मागील आषाढी यात्रेच्या कालावधीच्या वेळी तत् आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एक मोठं विधान केलेलं होतं की सो जिल्ह्यामध्ये वाळू चोरीचे प्रकार सातत्याने चर्चेत येत होते. त्याबाबत विचारणा केली असता अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होऊ शकत नाही असं एक विधान त्यावेळेला केलेलं होतं त्यांनी. पोलीस प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या कारवाया ह्या सातत्याने एफ आय आर दाखल होऊन त्याच्या प्रेसनोटच्या माध्यमातून माध्यमांपर्यंत पोहोचतात. परंतु महसूल प्रशासनाने मागील तीन महिन्यामध्ये कुठे कुठे किती कारवाया केल्या याचा आता महसूल प्रशासनानेच खुलासा करण्याची वेळ आलेली आहे. कारण काल महसूल प्रशासनाने केलेली कारवाई ही पंढरपूर शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. कारण या कारवाईमध्ये उद्योग उद्योग व्यवसाय क्षेत्रामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. राज्यभरामध्ये आपली एक वेगळी ओळख असलेले अजित कंडरे यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. त्याचबरोबर माजी उपनगराध्यक्ष अरुण कंडरे आणि पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले यांचं नाव या महसूल प्रशासनाने केलेल्या कारवाईमुळे शहरामध्ये चर्चेत येत आहे. अजित कंडरे यांचा पंढरपूरबरोबरच राज्यात अनेक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निरनिराळे बांधकाम व्यावसायिक प्रोजेक्ट सुरू आहेत आणि त्यांना चार ब्रासच्या या वाळू साठ्याच्या प्रकरणामुळे त्यांच्या त्यांच्या नावाची चर्चा आता या शहरामध्ये होताना दिसून येत आहे. खरं तर पंढरपूर शहरामध्ये स्वखर्चातून अन्नपूर्णासारखी योजना राबवणारा, ज्या अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून ज्यांच्या घरामध्ये जे निराधार आहेत, ज्यांना मूलबाळ नाही अशा दाम्पत्यांना मोफत दोन वेळचं अन्न पोचवण्याचं काम करणारे पंढरपूरचे उद्योजक अजित कंडरे यांच्या यांचं नाव हे चार बास ब्रास वाळू साठ्याच्या माध्यमातून अशा प्रकारे चर्चेत येऊ लागल्यामुळे शहरामध्ये निश्चितपणे याची चर्चा होणं हे अपेक्षितच होतं. खरं तर अजित कंढरे यांनी मागील वर्षी पंढरपुरात पंढरपूर विजन म्हणून एक कार्यक्रम भरवला होता. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी पंढरपूर परिसराचा विकास कशा पद्धतीनं केला जाऊ शकतो कल्पना मांडण्यासाठी अनेक दिग्गजांना आमंत्रित केलं होतं आणि त्याच विजन पंढरपूरमध्ये त्यांनी पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, अभिजित पाटील यांच्यासह अनेकांकडून पंढरपूरच्या बाबत तुमच्या काय संकल्पना आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा काय आहेत याचा सर्वसामान्य तिथे उपस्थित असलेल्या जनतेसमोर लेखाजोखा देखील मांडला होता. अशा अजित कंढरे यांचं नाव या चार ब्रास वाळू साठ्याच्या प्रकरणामध्ये चर्चेत आल्यामुळं खरोखरच पंढरपुरामध्ये निश्चितपणे एक संभ्रम निर्माण झालेला आहे. आज पंढरपूर शहरामध्ये आपण पाहतोय की पंढरपूरचा प्रदक्षिणा मार्ग, पंढरपूरच्या घाट परिसरातील सर्व रस्ते, ह्या रस्त्याच्या ठिकाणी एक एक इंच वाळूचा थर असल्याचे आपल्याला पाहावयास मिळतंय. अहोरात्र होणाऱ्या वाळू सा ते वाहतुकीमुळे त्या ठिकाणी प्रदक्षिणा मार्गावरील बराचसा भाग हा मंदिर समितीकडून स्वच्छ केला जातो. तिथं त्या ठिकाणी जर तुम्ही सकाळी सात वाजता फेरफटका मारला तर त्या प्रत्येक भागामध्ये नाथ चौक, बादुले चौक, दत्तघाट परिसर, उद्धव घाट परिसर, महाद्वार घाट परिसर हे सर्व रस्ते अक्ष वाळू सांडल्यामुळे, वाळूचे सडे रस्त्यावर पडल्यामुळं सर्वसामान्य लोकांना दुचाकी देखील चालवता येत नाही. अशी परिस्थिती या पंढरपूरमध्ये आहे. पंढरपूरच्या या चंद्रभागेच्या वाळवंटात खूप मोठमोठे खड्डे पडल्यामुळं अनेकांचा जीव गेला, परंतु त्याला दोषी धरून कधी कुठल्या वाळू चोरावर गुन्हा दाखल झालेला आहे सदोष मनुष्यवधाचा असं कधी दिसून आलं नाही. परंतु आज ह्या कारवाईमुळे पंढरपूर शहरात आणखी एक प्रश्न असा उपस्थित केला जातोय की आज पंढरपूर शहरामध्ये अनेक मोठमोठे बांधकामं चालू आहेत. पंढरपूर शहरामध्ये गल्लीबोळाच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पहाटेच्या वेळेला, सकाळच्या वेळेला वाळूचे ढिगारे पसरलेले दिसून येतात. पंढरपूर शहरात अनेक प्रमुख रस्त्यावर सकाळच्या वेळेला वाळू सांडलेले सडे पडलेले असतात अनेक रस्ते आहेत. आणि हे सगळं असताना शहरात अनेक ठिकाणी अनेक बांधकामांच्या ठिकाणी जी वाळूसाठे दिसून येतात ते वाळूसाठे अधिकृतरित्या परमिट घेऊन किंवा कुठल्या प्रकारचा महसूल खात्याची परवानगी घेऊन वाळू घेतलेली आहे, खरेदी केलेली पावती आहे की हे अवैध वाळूचे साठे आहेत याची तपासणी अशाच पद्धतीनं आता हे पंढरपूरचे तलाठी, पंढरपूरचे मंडल अधिकारी हे करतील आणि पंढरपूर शहरामध्ये जो वाळू चोरांनी नंगानाच घातलेला आहे, जो धिंगाणा घातलेला आहे, पंढरपूर शहरात रात्रभर अनेक भागांमध्ये सुरू असलेल्या वाळू चोरीच्या प्रकारामुळं अतिशय वेगाने वाहने जाताना दिसून येतात. अनेक ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांनी अनेक वेळा संतापही व्यक्त केलेला आहे. तर आता पुढील कालावधीमध्ये निश्चितपणे पंढरपूरचं महसूल प्रशासन जशी कारवाई काल या पद्धतीने वाळू साठा केला म्हणून बारा ब्रास वाळू साठ्याच्या माध्यमातून करण्यात आली, तशीच कारवाई आता माननीय तहसीलदारांच्या आदेशाने पंढरपूर शहरात जिथं जिथं बेकायदा वाळूसाठी केल्याचे दिसून येईल, बेकायदा वाळूच्या साठ्यामुळे साठ्याच्या माध्यमातून बांधकाम केल्याचं दिसून येईल, त्यांची पडताळणी केली जाणार का आणि ते वाळू साठे वैध आहेत की अवैध आहेत आणि अवैध असतील तर अशाच पद्धतीने गुन्हे दाखल केले जाणार का, असा प्रश्न आता कालच्या कारवाईमुळे उपस्थित होऊ लागला आहे. धन्यवाद.